वारंवार खड्डे भरूनसुद्धा ते रस्ता टिकत नव्हता, म्हणून आता हे दोन दिवसाचा तीन दिवसाचा थोडासा याच्यामध्ये ब्लॉक घेतला आहे आपण आणि याच्यामध्ये पूर्णपणे खालचं जे बेस आहे तो तो डब्ल्यू बी एमने डब्ल्यू बी एम करतो ना आपण खाली, हां डब्ल्यू बी एमने ग्राउटिंग केल्यानंतर याच्यावर डी बी एम होईल, डी बी डी बी एम नंतर त्याच्यावर चार इंचाचं मास्टिक होईल आणि त्यामुळे हा रस्ता जो आहे हा टिकेल आणि त्याच्यावरून हेवी व्हेकल सगळे जातात, अहमदाबादहून येणारे आणि जे एन पी टीतून येणारे, त्यामुळे हेवी लोड हा रस्ता आहे आणि त्यामुळे याच्यावर आता एक पूर्णपणे आपण पाहतोय की पूर्ण रस्ताच पूर्ण हे करून त्याला खोदून लेवलिंग करून ग्राउटिंग करून डी बी एम करून त्याच्यावर मास्टिक करा, मास्टिक केल्यानंतर हा रस्ता टिकेल आणि बाजूने देखील पाणी जाण्यासाठी एक एक मार्ग ते काढतायत जेणेकरून रस्त्यावर पाणी येणार नाही आणि हा रस्ता जो बनवला जाईल तो टिकेल व्यवस्थित. आणि इथली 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 ट्रॅफिक जी आहे ही ट्रॅफिक वाहतूक कोंडी होणार नाही आणि इथल्या लोकांना दिलासा मिळेल.
काँक्रिटीकरण करावं, कायमस्वरूपी काँक्रिटीकरण करावं असं लोकांची म्हणणं आहे.
हा साठ मीटरचा रस्ता मंजूर केलेला आहे, साठ मीटरचा रस्ता मंजूर आहे, त्याचं पुढचं जे काही डी पी आर आणि त्या सगळ्या गोष्टी होतील आणि त्यानंतर साठ मीटरचा रस्ता झाला तर खूप मोठ्या प्रमाणावर इथं दिलासा मिळेल आणि तो एलिव्हेटेड रस्ता आहे आणि त्या त्यामध्ये मोठा दिलासा मिळेल.
एलिव्हेटेड मधून मेट्रो.
परंतु तोपर्यंत या मास्टिकने रस्ता केल्यामुळे खड्डे पडणार नाहीत आणि पूर्णपणे वाहतूक स्मूथली जाईल.
वन विभागाचा देखील काही जागा आहे, त्यामुळे काय अडथळा निर्माण होतो आपल्याला.
वन विभागाने अडथळा काही निर्माण होणार नाही. वन विभाग देखील शेवटी हा रस्ता एक्झिस्टिंग रोड आहे आणि एक्झिस्टिंग रस्त्यावर आपल्याला रोड करणं त्याला फॉरेस्ट देखील परवानगी देईल आणि येणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत त्या सगळ्या दूर करून शेवटी हा पब्लिकसाठी आपण हे करतोय. मोठ्या प्रमाणावर मोठ्या प्रमाणावर जे आहे इथं वाहतूक कोंडी होते आहे आणि म्हणून म्हणून वाहत याला प्रायोरिटी आपण देतोय की हा रस्ता चांगल्या क्वालिटीचा करायला पाहिजे.
हा सर, काही दिवसांपूर्वी ज्यावेळी मे महिना होता त्याच वेळी या रस्त्याचं काम करण्यात आलेलं होतं, मात्र आता पुन्हा दोन महिन्याचं पुन्हा काम करावं लागतंय.
नाही, हा रस्ता वारंवार याच्यावर दुरुस्ती झालेली आहे, परंतु या ठिकाणी हा जो एवढा पॅच जो आहे हा पॅच इथे पाऊस देखील आणि जे पाणी आहे ते देखील या बाजूचं पाणी देखील इकडे येते आणि त्यामुळे हा रस्ता टिकत नाही. पण आता ज्या पद्धतीने आपण ग्राउटिंग कर केल्यानंतर खालचा बेसच मजबूत होईल आणि त्यानंतर तो डी बी एम होईल, म्हणजे त्याच्यावर डांबर मारलं जाईल आणि लास्टला त्याच्यावर मास्टिकने केलं तर मग मास्टिक म्हणजे आधी अगदी कॉन्क्रीटसारखंच ते मास्टिक आहे आणि त्यामुळे हा रस्ता वाहतुकीसाठी टिकेल.
जे कंत्राटदार आहेत त्यांना तुम्ही काही प्रश्न विचारले का, किंवा इकडे पी डब्ल्यू डीचे अधिकारी आहेत त्यांना तुम्ही काय प्रश्न, कारण दरवर्षी तुम्हाला
कोण टी व्ही टी डब् मी मिटिंग घेतली,
चांगल्या काम चांगल्या दृष्टीचे
तुम्ही हा तुम्ही स्वतः इकडे पाहणी करता दरवर्षी.
मी बैठक घेतली त्या दिवशी आणि बैठकीमध्ये मी संबंधितांना सगळ्यांना सांगितलेलं आहे की या वाहतूक कोंडी आपल्याला दूर करायला प्रायोरिटी द्या. कलेक्टर स्वतः इकडे आलेत आणि कलेक्टरना मी हेच सांगितलं की पहिलं काम तुम्ही एकच करा, ही हा घोडबंदरचा रस्ता नीट करा आणि ठाण्यातली वाहतूक कोंडी दूर करण्यामध्ये फोकस करा, प्रायोरिटी त्याला द्या. म्हणून ठाण्यातली वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी कलेक्टर स्वतः या ठिकाणी महा पोलीस आयुक्त देखील आले होते, महापालिकेचे आयुक्त आले होते, संबंधित पी डब्ल्यू डीचे अधिकारी होते आणि इथले मीरा भाईंदरचे आयुक्त देखील या ठिकाणी त्यांनाही सूचना दिल्या, त्यांचे अधिकारी आज इथं आहेत.
या रस्त्यावरती घेऊ.
आणि त्यामुळे एक काही रस्ता जो आहे ठाणे कॉर्पोरेशनच्या हद्दीतला आहे, काही मीरा भाईंदर कॉर्पोरेशन. आणि मग स्वतः मंत्री प्रताप सरनाईक हे देखील या रस्त्याच्या कामाकडे जातीने लक्ष ठेवून आहेत. हा रस्ता आता व्यवस्थित अगदी क्वालिटीचा करू, मास्टिक केल्यामुळे हा रस्ता टिकेल.